राज्यातील कंत्राटदारांची केलेल्या कामाची देयके रखडली थकीत देयके त्वरित मिळावीत कंत्राटदारांचे रायगड जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्यातील सुबे अभियंता छोटे मोठे कंत्राटदार यांनी केलेल्या विविध प्रकारच्या कामाची बिले मागील सहा महिन्यांपासून रखडली आहेत त्यामुळे कंत्राटदारांचा व्यवसाय अडचणीत सापडला आहे मार्च महिना सुरू असल्याने ही बिले त्वरित मिळणे गरजेचे आहे थकीत बिले मिळावीत यासह विविध महत्वपूर्ण मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यात आज कंत्राटदार संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले आहे लाडक्या बहीण योजनेत कोठ्यावधीचा निधी वळला असल्याने कंत्राटदार यांची बिले रखडली असल्याचे आंदोलकांनी सांगितले राज्यातील तीन लक्ष कंत्राटदार व त्यावर अवलंबून असलेला घटक आज आर्थिक संकटात सापडला आहे थकीत देयके वेळेत मिळाली नाही तर ठेकेदारांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचे रायगडच्या कंत्राटदारांनी यावेळी आपली व्यथा मांडताना सांगितले गेल्या दोन वर्षापासून शासनाची जेवढी कामं निघालीत ती आर्थिक बजेटच्या दहा पटीपेक्षा जास्त प्रमाणात निघालीत निघाली ती निघालीत ज्या कामांना तरतूद नसतानाही ऑर्डर वगैरे दिल्या गेल्यात काम कामं पण झालेली आहेत कामं पण सत्तर सत्तर टक्के कामं जवळपास पूर्ण झालीत लोकांची काही कामं शंभर टक्के पूर्ण झाली निधी अभावी सगळं दोन वर्ष गाडं सगळं कॉन्ट्रॅक्टरांचं थांबलेलं आहे प्रत्येकाची कुत्बना अशी झाली बँकेचे हप्ते चालू आहेत ई एम आय चालू आहेत मशिनरींचे लेबर आहेत त्यांना पेमेंट करायलाच पाहिजे ड्रायव्हर जर सगळे इक्विपमेंट वगैरे आहेत ते चालूच आहेत आणि मार्केटमधनं स्टील डांबर हे तर विकत घेऊनच कामं करावी लागतात बँकेचे कर्ज आहेत काही कामांच्या हिशोबाने त्यांना तर वेळेवर पैसे भरायला लागतात पण आज शासनाच्या या उदासीन धोरणामुळं बाकीच्या फसव्या योजना ज्या लोकांना फक्त लाभाच्या देण्यामुळं जी बजेट होतं कामाचं ते तिकडं डायव्हर्ट केल्यामुळं ज्या कामांना निधी द्यायला पाहिजे तिथं न देता तो कामाचा निधी थकवलेला आहे विकास कामांचा आणि त्याच्यामुळं आज कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार जे आहेत ते राज्यभर एकदम अडचणीत आलेले आहेत की ह्या मार्चमध्ये तरी पै मागच्या मार्चमध्ये झिरो पैसे हा मार्च दुसरा आला तरी फक्त वर्षभरात त्यांनी पंचवीस टक्के तरतूद केलेली नाहीये आता मार्च अर्ध्यावर आलाय बजेटमध्ये अजून तरतूद केल्याचं काही दिसत नाहीये या कारणाने अख्ख्या राज्यावर आज दहा तारीख रोजी सर्व कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निधीच्या मागणीसाठी पत्र दिलेले आहेत शासनाने आमच्या बरोबर भेट घेऊन आम्हाला वेळ देऊन या निधीचं काय ते कसं काय नियोजन करणार आहे याची माहिती द्यावी यासाठी आम्ही त्यांना चौदा जानेवारीला पत्र दिलं पण त्याचं काही रिप्लाय आजपर्यंत त्यांनी दिलेला नाही यासाठी हे निवेदन आता दिलेलं आहे आणि आमची थकीत बिल लवकरात लवकर मिळावी याच्यासाठी हा खडाटोप आहे कलेक्टर ऑफिसवर मोर्चा घेण्याचा मुख्य उद्देश असा होता की रायगड जिल्ह्यामध्ये सुमारे पंधराशे कोटी रुपयाची विकासाची कामं आम्ही रायगड जिल्ह्यातून ठेकेदार संघटनेच्या माध्यमातून पार पाडलेली आहेत पार पाडत असताना ठेकेदारांवरती फार मोठ्या आर्थिक संकटांना सामोरं जावं लागते जे, जे, जे आज बँकेचे कर्ज असतील अन्य काही आमचे लेबर्स असतील अन्य काही जे त्याला संबंधित जे काय मटेरियल असतं आज कामं करून बसल्यानंतर आमच्याकडे जर जो दोन वर्षापासून निधी आलेला नाहीये आता जस्ट काही दिवसापूर्वी एक निधी आला होता तो आमच्या वाट्याला फक्त सात टक्के आला म्हणजे दिलेला निधी म्हणजे आमचे असणारे पैसे आणि दिलेला निधी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असल्यामुळे जे सात टक्के आम्हाला पैसे मिळाले ते आमच्या व्याजामध्येच गेलेले बँकेच्या तर त्यामुळे आर्थिक बाब फार मोठ्या प्रमाणामध्ये ठेकेदारांना सहन करावे लागते रायगड जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही आज पहिलं आंदोलन छोट्याशा पद्धतीने छेडलेलं आहे मी विनंती करतो आमच्या सर्व ठेकेदार माध्यमात एवढेशा आंदोलन आपलं काही भरणार नाही यापुढे मोठ्या प्रमाणामध्ये जर आम्हाला निधी येणाऱ्या मार्चमध्ये मोठ्या प्रमाणात मिळालं नाही तर रायगड चक्का जाम करण्याची ताकद या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन मध्ये शंभर टक्के असे मी गावी देतो दे आणि शासनाला विनंती करतो की या येणाऱ्या मार्चमध्ये जास्तीत जास्त भरीव बजेटमध्ये प्रोविजन करायला विनंती करतो त्यामध्ये विकास व्हावा म्हणून तेथील आमदारांनी गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं मंजूर केली कामं मंजूर करत असताना आपलं आर्थिक बजेट काय याचा त्यांनी विचार केला नाही आमच्या ठेकेदारांची हजारो कोटी रुपयाची बिलं जकली असताना याने लाडकी बहीण सारखी योजना आणली लाडकी बहीण योजनेवरती त्यांना दर महिन्याला साधारण तीस पस्तीस हजार कोटी रुपये द्यायला लागतात इकडे आम्ही काम करणारे ठेकेदार आमच्या पंचेचाळीस हजार कोटी रुपये तुमच्याकडे शिल्लक असाल तुम्ही फसवा घोषणा करताय आणि ठेकेदार लोकांना उपाशी मारताय जसं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या

वो टाइम पे न मिलने से सभी ठेकेदार आज आर्थिक संकट में हैं उसका बकाया निधि तुरंत मिलने के लिए आज हमने शास कलेक्टर सर को एक अर्जी दी हुई है उसमें हमने उनको रिक्वेस्ट किया कि जल्दी से जल्दी एक मीटिंग लगा के गवर्नमेंट को सूचित करके हमें बकाया निधि जल्दी से जल्दी मिलने के लिए आ, जो शासन के आ, आ, शासन बजट में शासन के यहाँ से जो कोशिश हो शासन के यहाँ जो कोशिश होते करने के लिए हमने उनको रिक्वेस्ट दिया और अर्जी दिया उसके बाद में